एम I D C लगत सरावली सरदार गल्लीतील शेतजमिनीवर मोठ्या प्रमाणात अवैध उद्योगधंदे सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की या उद्योगांना स्थानिक व जिल्हा प्रशासनाकडून मोकळी वाट मिळत असून परिसरात तीव्र संताप पसरला आहे. सरदार गल्लीतील सर्वे नंबर एकशे बेचाळीस बटे दोन व एकशे सतरा बटे तीन हे शेतीसाठी राखीव असूनही येथे रासायनिक प्रक्रिया उद्योग, वस्त्र उत्पादन व लहान मोठे कारखाने विनापरवाना चालत आहेत. औद्योगिक कचरा नैसर्गिक नाल्यात फेकल्याने पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण झाला आहे. काही उद्योगात लोखंडी तारेवर रासायनिक प्रक्रिया सुरू असून तयार होणारे विषारी पाणी मोकळ्या जागेत सोडले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने चौकशी सुरू केली आहे, तरीही वरिष्ठ स्तरावरून फक्त नोटिसा दिल्या जात असून वास्तविक कारवाई होत नसल्याचा आरोप नागरिक करत आहेत. शेतजमिनीवर व्यावसायिक वापर सुरू असताना महसूल विभागाकडूनही आवश्यक ती कारवाई न झाल्याने प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. या उद्योगांना सरावली ग्रामपंचायतीकडून अप्रत्यक्ष पाठबळ मिळत असल्याचंही चर्चेत आहे. घरपट्टी आकारल्यामुळे बेकायदेशीर बांधकामांनाही प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोप आहे, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. सरदार गल्लीतील शेतजमिनीवरील या बेकायदेशीर उद्योगांचा परिणाम फक्त पर्यावरणावर नाही, तर स्थानिक समाजावरही गंभीर आहे. प्रशासन व संबंधित संस्थांनी या प्रकरणावर तात्काळ कडक कारवाई करणे गरजेचे आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Palghar Vrukt चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरातीसाठी आठ सात सात नऊ आठ सात शून्य आठ सहा तीन या नंबरवर संपर्क साधा.